आज एक कॉमन प्रश्न मी हाताळणार आहे. असे खूप क्लायंट्स माझ्याकडे येतात की ज्यांना IVF सुचवलं जातं आणि त्यांच्या मनात प्रश्न असतो की खरोखरच IVFची मला गरज आहे का आणि आता लगेच तो निर्णय घ्यायला पाहिजे का, ही लास्ट स्टेप आहे का, आणि तसं असेल तर मी निर्णय नंतर घेऊ शकतो का? मला वाटतं ह्याचं उत्तर खूप गोष्टींमध्ये दडलेलं आहे. नंबर 1, तुम्हाला काय कारणाकरता IVF सांगितलेलं आहे. नंबर 2, खरंच तुमचं एज आणि तुमचा ओव्हेरियन रिझर्व आणि तुमचे जे काही फिजिकल पॅरामीटर्स आहेत ते तुम्हाला IVFचा निर्णय पोस्टपोन करायला योग्य आहेत का? आणि तिसरी गोष्ट, तुम्हाला नॅचरल प्रेग्नन्सी कशी मिळेल ह्याच्याबद्दल तुमचं काही डिस्कशन झालं का? IVF हा एक घरोघरचा कॉमन शब्द होऊन बसलेला आहे, जसं सिझेरियन डिलिव्हरी किंवा डिलिव्हरीसारखाच तो एक शब्द होऊन बसलेला आहे. आणि खूप वेळा ट्रीटमेंट घेत असताना आतुरतेने किंवा लॅक ऑफ पेशन्स, पटपट प्रेग्नन्सी व्हावी या मताने खूपसे कपल्स लगेच ट्रीटमेंटला तयार होतात. एक दोन IUI cycle करतात, दोन IUI cycle success नाही झाले की त्या IUIवरचा विश्वास उडतो आणि लगेच आता IVF करूया म्हणून त्याच्या मागे लागतात. पण मला वाटतं अशा वेळी थांबणं गरजेचं आहे, थोडं सिंहावलोकन करणं गरजेचं आहे की आपण ट्रीटमेंटनेच आपल्याला प्रेग्नन्सी मिळणार का, बिना ट्रीटमेंटने प्रेग्नन्सी मिळणं मला शक्यच नाही का, हा प्रश्न तुम्ही स्वतःला आणि डॉक्टरांना स्पष्ट विचारायला पाहिजे. तर ज्या कपल्स यंग असतात, ज्या कपलमध्ये विमेन म्हणजे बायकोचं ओव्हेरियन रिझर्व चांगला असतो, त्यांची युट्रस चांगला आहे, ओव्हरी चांगली आहे, त्यांच्या ट्यूबला काही प्रॉब्लेम नाही आहे, जनरली अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी आहे, अशा कपलना इव्हन नॅचरल प्रेग्नन्सी मिळायची खूपच चांगली चान्स असते. इव्हन ज्यांना लो ओव्हेरियन रिझर्व आहे त्या प्रत्येक लो ओव्हेरियन रिझर्व पेशंटला IVFच केलं पाहिजे असं नव्हे. जरी समजा तुमचा ओव्हेरियन रिझर्व कमी आहे आणि IVF केलं, तिथं तुमचे एग्जच 3 आहेत, तर IVF करता मग काही 6 एग्ज मिळणार नाही आहेत, तुम्हाला 3च मिळणार आहेत. ते 3 एग तर तुमच्या सिम्पल सिम्पल मेडिसिनने पण तुम्हाला मिळणार आहे. मग तुम्ही नॅचरली प्रयत्न करण्याचा पेशन्स सोडू नका असं मला वाटतं. त्यामुळे IVFचा सल्ला मिळाल्यानंतर पहिलं सिंहावलोकन करा की खरोखर त्याची गरज आहे का. तर पहिल्या कॅटेगरीमध्ये अशी कारणं येतात की ज्याला IVF शिवाय पर्यायच नसतो. फॉर एक्झाम्पल, दोन्ही ट्यूब्स पॅथॉलॉजिकल आहेत किंवा ॲक्टॉपिक प्रेग्नन्सीमुळे दोन्ही ट्यूब्स काढून टाकलेले आहेत किंवा दोन्ही ट्यूब्सला काहीतरी TBचे वगैरे आजार आहेत. कधी कधी गर्भाशयाला मोठा ॲडिनोमायोसिस आहे, एन्डोमेट्रिओमा आहे, जिथे तुम्हाला IVF शिवाय खरोखर पर्याय नसतो. एकदम तीव्र पतीचा पॉलिसिस्टिक ओव्हरी आहे जिथे 6-7 वेळा तुम्ही इंजेक्शनने एग्स तयार केले, एग्स तयार झाले पण तरी प्रेग्नन्सी मिळत नाही, अशा वेळी कदाचित IVFचा पर्याय निवडावा लागतो. आणि काही पेशंटना ज्यांना शुक्रजंतूंचं प्रमाण अत्यंत कमी आहे. पण तुम्हाला असे काही पर्याय म्हणजे असे काही प्रॉब्लेम नसतील आणि तुमची केस ही जनरलिस्टिक असेल, फक्त एक ट्रीटमेंटपासून पुढची, पुढच्यापासून तिसरी असं करत करत तुम्ही IVFच्या निर्णयाला आला असेल तर हा तुम्ही सिंहावलोकन करणे किंवा स्वतःला प्रश्न विचारणे गरजेचं आहे की is this for me now or can I postpone it. आणि त्या पोस्टपोनमेंटमध्ये खरं दडलं आहे ते थोडं समुपदेशन किंवा प्रॉपर काउन्सिलिंग, नुसतं तुमचंच नव्हे तर तुमच्या फॅमिलीचं काउन्सिलिंग. अशा वेळी आम्ही तुम्हाला नाही की तुमच्या फॅमिली मेंबर्सना, तुमच्या आईंना, बाबांना, सासूंना, सासऱ्यांना पण एक आधार देणं गरजेचं आहे की वेल, तुमच्या मुलीचं किंवा सुनेची किंवा मुलग्याची किंवा जावयाची प्रॉपर इव्हॅल्युएशन आम्ही केलेलं आहे आणि त्या इव्हॅल्युएशनमध्ये खरंच काही मोठे प्रॉब्लेम नाही आहेत, त्यांना नक्की स्वतःहून प्रेग्नन्सी मिळू शकते. सगळ्या फॅमिलीने थोडी सबुरी धरा हे सांगणं कधी कधी गरजेचं मला वाटतं. त्यामुळे अनाठाई IVF करणे, फेलियर फेस करणे आणि ते IVF failure झालं की डिप्रेशन येतं, मग वजनं वाढतात, घरात चिडचिड होते, थोडी मरायटल डिसहार्मनी होते, या गोष्टींना उगाचच सामोरं जाण्यात काही अर्थ नाही. तुम्ही प्रॉपरली प्रिपेअर होऊन IVF करा किंवा तुम्ही नॅचरल प्रेग्नन्सीला तरी पेशंटली वाट बघू शकता. धन्यवाद.